नवऱ्यानं मला कडी लावून बसायला लावलं, मी कुलूपच घालून बसली. हा, ती बाई आली म्हणजे मला ऐकती बी, म्हणून मी कुलूपच घातलं. आता मला काय टेन्शन नाही. त्याच्या जवळ मला दरवाजा जायची गरज नाही. इथं आपली निवांत बसली खुर्ची टाकून, काय गरजच नाही. निवांत बसायचं. जवळ आपलं पैसा मिळत नाही तर तवर घराचा टाळा उघडायचा नाही. नवऱ्यानं सांगितलंय ना, कुणाचा काय संबंध नाही आता बोलायचा, बरोबर आहे का नाही? नवऱ्यानं सांगितलंय पण मा तू इथं ध्यान राखत बस, कडी उघडू द्यायची नाही कुणाला. कडी का मी तर डोकं लावून कुलूपच घालून टाकले बघा. कडी इसकं दुसकं देऊन तरी कडी काढाल तरी. हा, ती आलं म्हणजे वळवा, ती कडी बाक दिवशी काढून टाकेल मला इतक्या तिकडं कुठं फेकून. त्यापेक्षा कुलूप घातलेलं बरं. आता इतकं घेतं तर कुलपाला तुला निघतंय का बघ काय बी कर. आणि ते कुलूप निघणाऱ्यातलं नाही, कुलूप बाहेरीतलं कुलूप टाकलं गारीतलं. माझ्या घराचं कुलूप काढलं तिकडं टाकलं मी. हम्म. अव ह्यांची भोंड त्याशिवाय तर जिरच नाही, जिरच नाही ह्यांची भोंड. पैसे द्यायचं म्हणलं का ह्यांचा हात आकुडता येतं, घ्यायचं लोकांचं वर पडायचं, खायचं म्हणलं का ह्यांना लय येतं.
अगं पुनमे, पुनमे कलवाडे, माझा नवरा गा जेवण केलं नाही अगं कसं सकाळ.
हा, मला काय सांगते, पैसा दे की जेवण करा तुम्ही, हात लांब काय घराचं पैसे टाका आणि मग तुम्ही घरात राहा कुशल.
कशात पैसे? कशात पैसे सांग, कशात पैसे, कशात पैसे?
घराचं पैसे कशाचं पैसे म्हणजे?
मग माझ्या नवऱ्यानं घरात कष्ट केले, ह्याचे बी तू पैसे इथं टाक मला.
हा,
चल.
आधी माझ्या घराचं पैसा तुझं काय पुन्हा बघू.
नाही नाही, तू आधी कष्टाचे पैसे टाक, करत करायचे टाक.
हा, कष्ट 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 उपारती काय या उपारती तणती ही.
हा,
पैसा पैसा कष्ट कष्ट म्हणजे काय का होय का? जनावर तुझ्या नवऱ्यानं मस्त राखली, शरीर राखली, तुला हजार वेळा सांगते या. कष्ट केलं असेल सकाळ संध्याकाळ थोडंफार तरी त्यातलं दोन तीनशे रुपये तुझ्या नवऱ्याचं.
कवा दिलं?
हा देते देते की.
दोन तीनशे रुपये तू करतेस का? तुला देते की दोन तीनशे रुपये करायला मग देऊ का?
माझ्या घराचं चार लाख रुपये टाकायचं.
अगं तुझ्या थोबाडावर आहे का?
हा, चार लाख रुपये टाकायचं.
कुलूप लाव कुलूप. हा कारण होय वा.
हा, चार लाख रुपये टाकायचं आणि होय व करायचं, कुलूप काढून आत शिरायचं.
आय होय वा.
हा,
दार उघडा गे.
तू आहेस ना बाहेर, पैसे दे आमचं तू आधी, मग उघाडतो.
होय वा. अहो मी बाई आहे, पण तुम्ही गाडी आहे की लात घाला या. दरवाजा फुटू द्या.
हम्म, दरवाजा फुटू द्या.
असं लागतं पाहिजे, तसं लागतं पेटू द्या दरवाजा. फोडा दरवाजा.
हा, फोडा. नेट आलंय ना, ज्याला पैसे गेले तर ज्यानं कष्ट केलं त्याला आच असती.
होय वा. होय वा, दरवाजा उघडा गे.
असा फोडा तोडायचं बोलत नसताय ती.
आव. अगं बाया, चक्कर येऊन पडलं काय?
होय तर तर चक्कर आली असेल नवऱ्याला तुझ्या.
गिळलं नाही, पाणी नाही.
गिळलं नाही, पाणी नाही तुझ्या नवऱ्याला. आता किती काय वाडपण करती आता नवरा तुझा आत नका बसतोय.
होय वा. वा, दरवाजा उघडा.
मगा त्याने इतका उशीर कालवा करत होता म्हणून मी कुलूपच घालून टाकलं. जसं कुलूप घातलं तसं आवाजच बंद झाला.
होय वा.
हा, आता काय वाडपण करणारच की कुलूप उघडायसाठी. अगं तसं निघतं कुलूप तुला, तू किती बी आपट किती बी उडक, तुला चावीच सापडणार नाही. माझ्या घरात तुझं काय जायचं काम आहे पर्यंत जा.
आणि लिही ना चावी बाबा. हा, घाल घाल, त्याच कुलपात चावी असेल, घाल.
नाही कुठं.
आण, घाला चावी. फक्त घरात शिरायचं नाही, तुला सांगते.
तू माझ्या घराला कुलूप का लावलं?
घरात शिरायचं नाही. कुलूप का लावलं म्हणजे? हा.
होय ना? आय अहो गड्यासारखं गडी तुम्ही कसं बायागत बसलाय? दरवाजा फोडा फोडा.
हम्म, फोडा दरवाजा. नेटच आलं ह्यांना, फोडा दरवाजा. लय आजपासून वाट वाटत होती की दंडीशाही.
होय ना? ओ दार उघडा की.
एवढ्यात ही नमती आली. हा, नमती आली एवढ्या.
अगं नमती येणार की नाही? तुला काय पैसे घेऊन आली काय नमती यायला मी?
हम्म, पैसा दिल्याशिवाय दरवाजाच उघडत नाही तू.
हा अगं मी बी पैसे देत नाही.
हा, कशी देत नाही मग?
तू किती दिवस दरवाजा?
नवरा तुझा आत बसू दे, तुझा नवरा आत बसू दे.
माझ्या नवऱ्याला काय झालं तर तू तू जिम्मेदार आहे.
हा हा, आम्हाला आमचं पैसे टाका, आमचा पैसा टाका आणि दरवाजा उघडून तुझ्या नवऱ्याला बाहेर घे.
माझ्या नवऱ्याला तर काय झालं सणासुदी तुला सांगते पुण्या, तुला बघ परत सांगतो मी तुला. हा कशात पैसा, कशात पैसा?
पैसा टाक, नवरा तुझा दरवाजा उघडून दे. कशाच पै मग कसा दरवाजा उघडतो आम्ही?
हा माझा नवरा काय काय सांगते म्हणजे?
हा हा, मला काय सांगते मग? पैसा टाकायचा मग तुझा नवरा आहे, तुझा नवरा आहे करायचं.
कसली दांडलशाही करू नको माझ्यापाशी.
दंडीशाही तुम्ही करताय, आम्ही करत नाही.
हा
तुम्ही करताय दंडीशाही.
आम्ही काय केलं?
आमचं आम्ही घर बांधलं, पैसे घालवलं.
अगं तुला पैसे दिले म्हणून माणसाला कोणी टाकते, तुला लाज वाटली पाहिजे.
तुम्हाला किती, तुम्हाला चार महिने सांगतो पैसा द्या, पैसा रुपया द्यायचं नाव घेता का तुम्ही?
कशात पैसा, कशात पैसा?
मग कशाचा आम्ही दरवाजा उघडत नाही?
हा का दरवाजा?
हा, तुला तुला येतं का उपास तोंडाय?
अगं तू दरवाजा नाही उघडला तर काय माझ्या नवऱ्याला झालं तो तू जमेदार आहे, ध्यानात ठेव.
तुला उपास तोंडाय येतं का? हा हा, ए जा, मला तसलं भ्या बी घालू नकोस तू.
हा हा, बॅगा नको म्हणजे
हा, भ्या मला घालायचं नाही तसलं, तुला सांगते या.
बर तुला मी धावते मग आता.
हा.
तर अगं रुपड्या सकट मिळणार नाही आता.
अगं कसा, अगं कसा मिळत नाही मी बघते, मी बी बघते कसा मिळत नाही पैसा.
भुकत बस कुत्री अगं. ए पैसे पैसे करत बस. हा होय वा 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 होय वा, माझ्या तोंडाला फेस आला की वा.
पैसा कसा मिळत नाही मी बी बघतेच की. हम्म, काय वाढ पण बघितलं का? आ, मला म्हणती कशाचं, ह्यांनाच उपार्ट मांडा येतं काय?
वा दरवाजा उघडा.
आम्ही पण उपार्ट मांडू की आता इथनं मर.
वा वा
लय सरळ वाटेनं जायचं गेलं. ह्यांना असं आडवा पाय घातल्याशिवाय ह्यांना सुधरत नाही ती.
होय वा. अयो मसर पडले त्या.
काय बी करा तुम्ही, कसं बी करा, पण आमचं पहिल्यांदा पैसे टाका, मगच दरवाजा उघडणार.
अगं तुला आता तर रुपया देत नाही पण मी आता तुला रुपया देत नाही, टेन्शन घेऊ नको.
हा, रुपया तर तुझा नवरा आतच बसू दे.
हा बसू दे बसू दे.
हा, बसू दे.
काय झालं तर तू जिम्मेदार एवढं देणार ठेव.
हा.
बघ की तुला दावती मग येईल का मी तुला तर रुपया बी देत नसती. बघ की तू तू कशी करते मला बघायला.
अगं कशी तू देत नाही पैसा?
हा हा चालत यायला इकडे काय झाड तुझ्या बापानं लावले का?
माझं चालत येते इकडं आता, पैसा चालत येते. हा हा.
तुझ्या लावले का? तुझ्या नवऱ्याने लावले मी पैसे तोडून आणून द्यायचे काय?
अगं तुम्ही लावलंय ना झाड, तुम्ही झाड लावलंय की कशाचं लावलंय म्हणजे तुम्हाला फुकट तंडायचं का होय का?
हा कशाचं लावलं या?
आ? करते कारण वरनं शिरजोर मला सांगतेस काय? पैसे टाकायचं पहिला, पहिला पैसे टाका.
तुला घर नाही म्हणून काय जोरदार केला नव्हता.
मग जोरदार केलं नसतं, बाहेर निघायचं, बाहेर निघायचं मग तो.
घर नाही म्हणून जोरदार केला नव्हता. फुकट नाही तर कशाला पडला? नाही निघत मी.
बाहेर निघायचं. तुला घराची गरज तुला गरज नाही ना घराची, बाहेर निघायचं मग घरात नाही.
हा, मी कष्ट माझ्या नवऱ्याने कष्ट केलाय. हा. नाही नाही निघतच नाही आता.
हा निघा, निघत नाही तर दरवाजा उघडत नाही.
रुपये मी देत नाही. बोंबलत बस.
कसं पैसे देत नाही आम्ही बघतोच मग. हा
अगं तुझ्या नवऱ्यागत आहे काय मी?
हा पळ, माझा नवरा पळून पळून जात नाही.
बायागत पळून जाणार. हा? नाही नाही, मग कुठे गेला?
हा आम्ही का
कुठे गेला? पळूनच गेला नवरा तुझा गाडी घेऊन.
तुमच्या नादात आम्ही आमचं काम धंदा सोडतो का?
हा. कशाला काय झालाय?
हा अगं माझा नवरा हिरी पाडायला जाऊ दे, तुला काय करायचंय?
गटरला गेला का? हा, हिर पाडायला.
हा
इथली स्वतःची बायको बिना हिर पाडायला चालला तुझा नवरा.
हा आता तुला भेट असेल नवऱ्याला नाही का?
हा?
आ?
मग मी देते चल.
नवऱ्याला मुठीत ठेवलास की, नवऱ्याला मुठीत ठेवून कमजोर केलास म्हणून तर म्हणून तर ह्या फळाला आले, ह्या फळाला.
हा. अगं तू बैल का तुझ्या नवऱ्याला बैल का? होय वा, हा, दरवाजा उघडा.
हा दीड दहा करतेच पैसे देत होता, पण तुझ्यामुळे दिला आणि पैसे दिले नाही तर.
होय वा.
हा बायको बिना सांगायला लागली तिथं तुझ्या आणि आम्ही एवढा चळ सोडला नाही.
दरवाजा उघडा.
द्यायला ना बेला, जिथं बेयचं तिथं बी तू बी नाही तर नाही बी मग.
हम्म, बायकोचा बैल भेटू बाय.
हा आणि तू कोण आहेस? कोण आहेस काय?
नाही नाही, बायकोचा बैल.
होय का? तुझा नवरा असेल बायकोचा रेडा.
बायकोचा बैल.
हा
माझा दीर बायकोचा बैल.
हा म्हणून तो बायकोचा बैल घरात बसला, कडी लावली आधी घरात, तिकडे आम्ही लावली बाहेर.
हा, आता आता कुलूप लावलं.
मग आम्ही बाहेर.
एवढी फिरली नसते.
हा
किंमत मानात तर कुलूप उघडून लाव.
कुलूप, अगं तुझ्या तर हिंमत असेल तर उघड की कुलूप, उघड कुलूप.
हा. कोणच जाईल?
फोडून, आ, फोडून बी लाव तू, लाव फोडून, हिंमत असेल तुझ्यात तर. पहिलं माझं पैसे टाकायचे चार लाख इथं आणि मग दरवाजा उघडून नवऱ्याला बाहेर काढायचं.
होय, लावल्या चार लाख खडक घेईल फिर आता.
हम्म हा फिर आता. अगं मी काय तुला भेटणार नाही वाटली काय? जेव्हा पैसे घेईल तेव्हाच गप्प बसेल मी.
हा, मी बी बघेल तुला पैसे दिले तेव्हाच मी बघेल.
हा तुझ्या नवऱ्याला किती बी सहन करू दे, घरात गपचूप बसायचं, शांत बसायचं.
हा. अगं तो किती बी सांग कुलूप लावायचा.
तुमची गचकाळपणा आमच्या चांगली ध्यानात येत होती.
हा. अगं तू गटकाने फुगत बसलीस की रेडीच्या रेडीचा खाऊन.
हा हा आ, तू फुगायची राहिलीस काय?
हा.
तू फुगाय नवऱ्याच्या काळजीची तू फुगायची राहिलीस काय? होय का?
मी जेवलीच नाही. आज स्वयंपाक पडलाय.
हा हा ब- मला काय गरज नाही तुझं बघायचं.
बघून या अजून करा. हा.
एवढंच काम आहे मला, तुझा स्वयंपाक बघायचा, ही बघायचं. मला काय दुसरं कामच नाही. मला इथं ध्यान राखायचं काम आहे. मी तर ध्यान राखत बसणार, कोण येतंय कुलपाला का घेतय, कोण काय करतंय, घरातनं कोण आवाज देतंय, बाहेरनं कोण आवाज देतंय, मी ध्यान राखायचं काम करणार आहे. हा तुझा स्वयंपाक पडू तिकडं, तू कर नाही उपाशी राहा, मला काय घेणं देणं नाही. आमचा आज तर कोणी विचार केला नाही, आम्ही का तुमचा विचार करू? आ आमच्या ह्या साध्या भोळ्या स्वभावाचा तुम्ही फायदा उचललाय नवरा बायकोनं आज पतूर. हा हा कुठल्या अंगलनं म्हणजे?
कुठल्या अँगलनं तू साधी दिसते?
अगं आज तू खाल्लंस की माझ्या जीवावर वरबड वरबड हाताला वगुळी उस्तर. आ आता लागलीस परपंच माझ्या जीवावर करून दावाय, परपंच करून धावती आता हिला परपंच होतोय आता.
होय वा? होय, दरवाजा उघडा, दरवाजा. बाहेर या, जेवा या, घ्यावा.
हम्म जेवा बाहेर या, जेवा, फोडा कुलप, दरवाजा फोडा.
होय वा?
कोण दरवाजा फोडतोय मी बी बघतीच मग.